नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. बिबवेवाडीमध्ये पुन्हा टोळक्यानं दहशत माजवल्याची घटना घडली असून अल्पवयीन मुलांनी कोयते उगारून वाहनांची तोडफोड केली आहे. त्यानंतर परिसरात दहशत माजवत प्रचंड गोंधळ घातलाय. अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याची घटना शुक्रवारी रात्री घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी सात अल्पवयीनांना ताब्यात घेतलाय. तोडफोड प्रकरणात दोघांना अटक केली आहे. गणेश कोळी आणि आविष्कार भालेराव अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी बिबवेवाडी पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपी गणेशचा पद्मावती नगर भागात काही जणांशी वाद झाला होता. वादावादीतून त्याला मारहाण केली गेली होती. मारहाणीचा बदला घेण्यासाठी गणेश, आविष्कार आणि अल्पवयीन मुले शुक्रवारी रात्री पद्मावती नगर येथे कोयता आणि लाकडी दांडके घेऊन गेले होते. गणेशला मारहाण करणारे दिसले नाहीत. नंतर तेथून जाताना आरोपींनी रस्त्यात उभ्या असलेल्या वाहनांच्या काचा कोयते आणि दांडक्यानं फोडल्या. कोयते उगारून त्यांनी परिसरातील नागरिकांना शिवीगाळ केली आहे. आरोपींनी रिक्षासह दुचाकीची तोडफोड केली. तोडफोडीच्या आवाजानं रहिवाशी बाहेर आले तेव्हा आरोपींनी त्यांना कोयता आणि दांडक्याचा धाक दाखवला. रहिवाशांनी तोडफोडीचं चित्रीकरण मोबाईलमध्ये केले. या घटनेची माहिती मिळताच गुन्हे शाखा आणि बिबवेवाडी पोलिसांनी धाव घेतली. पसार झालेल्या अल्पवयीनांसह नऊ जणांना कट पसार झालेल्या अल्पवयीनांसह नऊ जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. तोडफोड करणारी मुले बारा ते सतरा वयोगटातील आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक अशोक येवले तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.